नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण Dnyan Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आजचा पेट्रोल आणि डिझेलचा भाव. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील आजचा पेट्रोलचा आणि डिझेलचा भाव बघू. तर अमरावती जिल्ह्यामध्ये मित्रांनो पेट्रोलचा भाव आहे 77.92 रुपये प्रति लिटर, डिझेलचा भाव आहे 69.91 रुपये प्रति लिटर. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 77.72 रुपये प्रति लिटर, डिझेलचा भाव आहे 69.68 रुपये प्रति लिटर. बीड या जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 77.53 रुपये प्रति लिटर, डिझेलचा भाव आहे 68.39 रुपये प्रति लिटर. दिल्ली या राज्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 71.04 रुपये प्रति लिटर आणि डिझेलचा भाव आहे 65.54 रुपये प्रति लिटर. नागपूर जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 76.56 रुपये प्रति लिटर, डिझेलचा भाव आहे 67.47 रुपये प्रति लिटर. नाशिक जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 77.11 रुपये प्रति लिटर आणि डिझेलचा भाव आहे 67.98 रुपये प्रति लिटर. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 77.007 रुपये प्रति लिटर आणि डिझेलचा भाव आहे 67.96 रुपये प्रति लिटर. पुणे जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 76.49 रुपये प्रति लिटर आणि डिझेलचा भाव आहे 67.37 रुपये प्रति लिटर. सोलापूर जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 77.22 रुपये प्रति लिटर, डिझेलचा भाव आहे 69.20 रुपये प्रति लिटर. ठाणे जिल्ह्यामध्ये पेट्रोलचा भाव आहे 76.71 रुपये प्रति लिटर, डिझेलचा भाव आहे 68.66 रुपये प्रति लिटर. तर मित्रांनो, हे झाले काही महाराष्ट्रातील काही जिल्ह्याचे पेट्रोल आणि डिझेलचे भाव. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण Dnyan Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.